कोण होत रे ते पानसट भाड्या? देवाचं नाव घ्यायचं सोडून दिलं ना, वारीक वारीक पण हा
आजकाल लेकरू भोगलं का?
झाली दाढी. ऐ पांडू, अरे मला पंढरपूरला जायचं रे. एवढे लोक आले पण मला दिसणार आहे इकडे. हा, नाही तस तस तसं नाही रे बापू, माझ्या कानाला दिसणार गेले.
डोळ्याला दाखवतो चल.
नाही, डोळ्याला ऐकू ना गेले. कस कस झाले बघ.
आता दिसणार गेले की तुला?
पायाला धरून चल.
दिसणार गेले की.
अरे ना काष्टा का फेडायला सर, मला काय नमाज पडायची का? बघा, दिंडीला यावं यावं, पण देवाचं फक्त दर्शन घेऊन जावं. हे वारक उगं फिरायल्यात बघा. कळ बी बघायला पण दुकान कुठे भेटत नाही. ते ब्लेड एक घेवलेल्यात, वस्त्रा घेवलेल्यात आणि वाटीत पाणी सदा आमदानी म्हणल्याने खरडून काढाल्यात. इथं धंदा करण्यासाठी जेवल्यात वाटायला पाहिजे. सेना न्हावे आलता तर पांडुरंग स्वप्नात आला म्हणून आणि तू वारी केली भरला म्हणला. मग सेना न्हाव्या म्हणला आलतो की आलतास, पण ते दगड टाकायला आलतास म्हणला. ही इथून सुटर घेऊन चालेत बायकाला. पांगुळ झालो देवा, नाही हात ना पाय, बैसलो जयावरी सैराट ते जाय, खेटीता कुंपकाटी खुंट गरडी न पाय, आधार नाही मज कोणी बाप ना माय, आंधळाला पांगळाला एक एक पैसा धर्माला, एक एक पैसा धर्माला, आंधळाला पांगळाला एक एक पैसा धर्माला,
पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
पंढरपूरला कसं आलो माहित आहे का? मोबाईल दान कशाला देतात बापू, लोकांना घेऊन दिला. अहो, सगळं कळतंय मला ह्याच्यातलं. पंढरपूरला कसं आलं माहित आहे का? काय सांगू, तिकडून जाता जाता निघालो, लातूरच्या उड्डाण पुलावर थांबलो आणि पुढून चलता येईना जाता येईना म्हणून त्याच्या खाली बसलो पुलाच्या. किती गाड्या गेल्या की बघ, हो बक्कळ गाड्या गेल्या माझ्या वरून अंगावर, काहीच झालं नाही मला. हा पुलाखाली बसलो होतो. दाते हो दान करा जातो पंढरपुरा, न्यामज तेथवरी आखमाचा सोवरा. अना हिंडता गव्हाणे गा शिनलो निर्धारी, नमिळेची दाता कोणी जन्म दुःख
निवारी.
कीर्ती हे संतामुखी तो मज दाखवारी. पांगुळा पाय देतो त्याचे नाव मी उच्चारी. आणि आंधळ्याला दादा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला बाबा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला. आंधळ्याला बाबा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
धर्माला.
आंधळ्याला बाबा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
हो माय आदरणीय नागरगोजे साहेब म्हणले, माय आताच हातात चांगले होते, हे काय झालं म्हणा, असंच होतंय. काय सांगा तुम्हाला, आता मला ते दिवस आठवायला दादा. आताच काय नाही, आता केलेलं पुढे मिळतंय, हे मागचं आहे. काय मी चुकलो गा देवा, काय माझं पदरी पाप होत, असलं नशिबात यायला नको होत. पण लोक म्हणायचे, हे नारायण चल पंढरपूरला जायचे वारीला. म्हणलं तुम्हाला काही कामच नाही. ते उठलं की सुटलं चल पंढरपूरला, उठलं की सुटलं चला भजनाला. ते माईक लावून गर्दा करीत बसता म्हणले, आरड्यात झोपू देणार काय नाही, काय किरकिर लावलं म्हणत गेलो. नाही नाही त्या साधू संतांची निंदा करीत गेलो. कोणतंच बरं वाटत नव्हतं, म्हणून हे भोगावं लागते. देवा मला काही आठवत नाही. काय मी चुकलो गा मागे नेनवेची काही, नमिळेची पाप नकळेची पाप पुण्य त्याची आठवची नाही. अनांगळाला दादा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला बाबा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला दादा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला बाबा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
हो, काय मी या पोटा कारणे झालो पांगी लागना, नसरेची माय बाप भिक नाही खंडना, कीर्ती संतामुखी तो मज द्या दिना. बामणे यांनी सुद्धा 20-20 रुपये दिलेत. हो, पंढरपूरला जायला. आता झालं माय, उद्या एकादशी आहे बघा. बाबा सगळेजण आलो, सगळ्या आला हात जोडून दंडवत. असंच पुढच्या वर्षी वारीला आलो मी गा, दुःख झाले दारुण.
या या इकडे या. पैसे घेताना बरं दिसायला.
20 रुपये, 30 रुपये. ह्या बाबांना सुद्धा 20 रुपये दिले. आई है
बाबा नवा माया
कोण बोलाले? आता दान केले तर पुढच्या जन्मी असलं होईना तुला.
बरं दिसालय.
दिसते पैसे हातात आल्यावर
हो, तिकडं तिकडं.
कसं येडवणी करायल्यात माय मला भाऊजी. दुरोनी आलो मी गा पांडू, दुःख झाले दारुण. हा, अरे पानसटा काही बोलतो काय? अरे शब्दामध्ये अलंकार असतात, श्लेष अलंकार होतो, तो वेगळाच अर्थ काढायला याच्यात. मी काय म्हणालो तू काय बोलायला? दारुण म्हटलं मी. काय दारुण? न नाही, न बाणाचं असत रे. दीर्घाने रस्व कळतं की नाही? दुःख झाले दारुण. टाळूला जीभ चिटकावायचं नाही. दारुण होय तेवढं कशाला ते पेत बसू. या वया येतवरी होते कारण, दुर्लभ भेटी तुम्हा पायी दर्शन. विनवितो तुका संता दोन्ही कर जोडून, आंधळ्याला दादा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला बाबा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.